बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्रांनो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक आनंद पाटील लिखित कादंबरी कागूद, भाग 5वा. रविवार सकाळी 8-9च्या आदमासाला सेक्रेटरीला घेऊन बाबू बांबवडे स्टँडवर मलकापूर कोल्हापूर गाडीत चढला. मागच्या बाकावर ओळख पाळख काढून सेक्रेटरीनं दोघांनाही बसायला जागा करून घेतली. आजूबाजूच्या माणसांकडे हेरून बघत सेक्रेटरी बाबूला बोलला, बघा साहेब, इथं तुम्हासनी कुणी सरकारकी करून जागा दिली असती का? अव जरा बोलायला शिका. सेक्रेटरीला गप्प राहवत नाही हे ओळखून बाबू हसून गप्प बसला. डोनिवली ओलांडल्यावर गाडीनं टार रोडवर भन्नाट गती घेतली. भाडळ्याची खिंड उतरल्यावर चांदोली धरणाचं कॅनल दाखवत सेक्रेटरी बाबूला म्हणाला, साहेब, ह्या आमदार नामदारांची काशीला गेली, आपल्या भागाला पाणी दिलं का बघा की. मी असतो परक्या जिल्ह्यात, तुम्ही या भागातले कार्यकर्ते, मी काय बोलणार तात्या? बाबूनं बाजू काढली. म्हणूनच म्हणतोय, तुझ्यासारख्या शिकल्या सवरलेल्या पोरांनी ह्यासनी आडवं लावाय पाहिजेत. काय पाहुणं, मी म्हणतोय ते खरं आहे ना मग? म्हणून सेक्रेटरीनं शेजारच्या सौतेकर पाहुण्याला बोलण्यात ओढला. बेरकी पाहुणा चाटदिशी बोलला, सेक्रेटरी, तुम्ही उडत्याची नोंद ठेवणारी माणसं, आडाण्याचा नाडा गाड्यालाच भरा, पर आमासनी एवढं कळतंय बघा, पुढारी कोण बी होऊ दे, मत मागाय नमस्कार, पर सारं लेखाचं काम चुकार. जवळच्या दोन बाकड्यावरच्या माणसांनी पाहुण्याला हसून दाद दिली. बाह्या उडवून कोट खांद्यावर सरकवीत सेक्रेटरी म्हणाला, त्यो पन्हाळ कोडोलीचा माळ कसा फुललाय बघा, फोंड्या माळावर वारणा सहकारी साखर कारखाना उभा राहिला, तिथं मराय आपल्या तालुक्यातलं गाडीवान जात्यात, हाय कोण धनी आपल्या फाट्याला? अव हे समज तुम्ही उकरून काढायचं, तुम्ही बसा तुंबड्या भरीत आणि मग भाषणबाजी करा गाडीत. म्हणून तिसऱ्या बाकावरल्या पळसकरांना सेक्रेटरीला टोला लगावला. पळसकर तालुक्याच्या पंचायत समितीच्या सभापतीचा मावस भाऊ होता. खरं तर त्याला डिवचायसाठी सेक्रेटरी बोलत होता. सेक्रेटरीची बदली सभापतीनं केल्याचा राग असा निघत असावा, पण त्यातलं बाबूला सगळं कळत नव्हतं. आता त्याला पेंग यायला लागली होती. सेक्रेटरी पळसकराला म्हणाला, पळसकर, आमचा ह्यो साहेब आहे बघा डिग्रीवाला, त्याला वळख पळख सांगतो या भागाची, तुम्हाला का मुंगळाड असला? मागच्या इलेक्शनात तुमच्या भागात तेल मुंगळ्यांचं रिवान फुटलं तर सेक्रेटरी, कुठे बी झाडाच्या मुळ्या मातीतच असत्यात, बसा ग पाता.
अव आता झाडं बाटलीतल्या पाण्यात वाढत्यात, पर ते तुम्हासनी सांगून काय फायदा म्हणा. म्हणून सेक्रेटरी सौतकर पाहुण्याशी हवा पाण्याच्या गप्पा करू लागला. आता बाबूला चांगलीच डुलकी लागत आली होती. साहेब उतरा, डुलक्या काढताय काय? म्हणून बाबूला डाव्या हातानं हलवून उजव्या हातातली ब्रीफकेस सांभाळत सेक्रेटरीनं उठून गाडीच्या टपाची दांडी पकडली. गर्दीतून वाट काढीत काढीत तो नावली स्टँडवर उतरला. खालच्या माणसांची गाडी चढायला घायमल उडालेली. बाबू मागेच अडकून पडला. स्टँडवरचं शेड मागं टाकून कच्च्या रस्त्याला वळताना हसत सेक्रेटरीनं बाबूला विचारलं, बाबूराव, गड चढायला जमल का पालखी बोलवायची? इतका नाजूक झालो नाही मी तात्या. अजून करपवाडीच्या कड्याची लाकडाची मुळी आणायची तयारी आहे आपली. म्हणून हसत बाबूनं हातरुमाल डोक्यावर टाकला. तावत्या उन्हात राबायची बाबूची सवय नाही म्हटलं तरी मोडत चालली होती. उघडा बुडका चढ आणि जळकं पटार घाम काढणार हे ओळखून सेक्रेटरीनं खादीच्या कोटाची सगळी बटणं खोलली. मसराई धोतराचा सोगा डाव्या चिमटीत पकडून झपाट्याची चाल लावीत सेक्रेटरीनं बोलायला सुरुवात केली. बाबू, तू कुठल्याच कामात हार जाणार नाहीस, मला माहीत आहे. घोडा आहेत पर हरभरं नाहीत असं झालंय तुला. आमच्या गड्यासनी लई मस्ती आली बघ. जेला फौजदार करायचा म्हणून कोल्हापूरला ठेवला त्यो महाद्वारला फिरत बसलाय पोरी मागणं. कायद्यासंग बैदा तयार करायसाठी दुसऱ्याला मोतीबागच्या तालमीत घातला, तो बी पालव्यागत लापटल्याला. आता पोवार काय उजेड पाडतंय बघू, म्हणून सेक्रेटरीनं बिडी पेटवली. काही झालं तरी तुम्ही खूप कमवून ठेवलंय की, सारखी किती घोकायची तीच ती उजळणी. बाबूनं सेक्रेटरीला ख्यास मारली. त्याचं काय आहे बाबूराव, गावातल्या कुठल्या गोष्टी कुठल्या वळणावर जातील हे मी आत्ता सांगतो, लिहून ठेव बघ, 5-10 वर्षानं खऱ्या ठरतील. तुम्हाला ही मापं नाही गवसायची, किती बी डिग्र्या मिळवा. आता ह्यो किडका पळपुटा आगलाव्याला आल्या, माझा जिगरी दोस्त होता, मीच त्याला सरपंच केला. जरा माझ्या संग बाकून वागायला लागल्याबरोबर त्याची गाडलेली सगळी भूतं उठून हद्दपारीवर पाळी आणली पट्ट्याची. हा या गावात कुणाचा घास त्याचं नाव काढायचा? सेक्रेटरीनं बाबूलाच कोड्यात टाकलं. बाबूनं विचार करून उत्तर दिलं आणि उलट विचारलं, तुमच्या चारी बाजू जाम आहेत म्हणून जमलं, आम्हाला वाघाशी विटी दांडू खेळून कसं चालल? सगळं राजकारण पैशावर चालतं जाते आजकाल. हितच चुकतं या तुझं. अरे तुझ्यासारख्यानं समद गाव बोटावर नाचवाय पाहिजे, बोटावर. देवानं चांगलं डोकं दिलं या. हो की मामलेदार, कलेक्टर, CO असा बडासाहेब, मग बघ तुझ्या मोहरं गाईगत नमत्यात कशी ती.
सेक्रेटरीनं बिनतोड मुद्दा काढला. बाबूनं त्याला पडक्या आवाजात सांगितलं, तात्या, असल्या नोकऱ्या मिळवायला बापाच्या पैशानं चांगले कोर्स करावे लागतात, वशिलाही लागतो म्हणे, शिवाय पदरी तेवढी पुण्याई असावी लागते. सेक्रेटरीला नेहमीप्रमाणे वजन मारायची लहर आली आणि त्यानं सावकाशीनं बिडीचा झुरका मारून सुरुवात केली. तू कसल्या बी नोकरीला लाग, पर एक ध्यानात ठेव, ही खऱ्याची दुनिया नाही. कुणासाठी कोण फुकट राबत नाही. वाटेल ते करून आपला हातचा कुठल्या बी माणसावर शिल्लक ठेवायचाच. तुला माहीत आहे, त्या पाटण्याच्या गोंद्या गुजरानं इलेक्ट्रिसिटी बोर्डाच्या तांब्याच्या तारा आणि लोखंडी खांब चोरलं. विरोध पार्टीवाल्यानं लगेच लावालावी केली. एका रात्रीत पोलिसांची धाड गोंद्याच्या मळ्यावर. मध्यान रात्रीला आला माझं पाय धरायला. असं डोकं लढवलं बाबा, समदे अपिलात निर्दोष. त्यात गुजर सरपंचाला अटक झाली नाही. मळ्यातल्या गड्यावर चोरीचा आळ ढकलला एवढंच आम्हाला कळलं होतं. पण पडद्यामागच्या बाबी कशा करणार? बाबूराव सरपंचाला ठेवला आमच्या माडीवर लपवून आणि गावात दिली भूमिका उठवून की पंढरला गेलाय म्हणून. पंचनाम्यात पळवाटा ठेवायसाठी हजारांना रकमा मोजल्या ह्या हातानं. पायाची चाळण झाली बाबा रेटारेटी करताना. उगाच नाही गोंद्या नडीतोडीला नारदागत हजर आहेत कवाबी मध्यान रातीला. पण लाल्या आता किसनच्या भावकीला पिना मारणार नाही ना? बाबूनं प्रश्न विचारून विषय बदलला. मला दत्तू सेक्रेटरी म्हणतात, म्हणे टोपी सरळ करीत सेक्रेटरी पुढं बोलला. बंड्या बनसोड्याला कालच पटात काढला. कुठला वकील आणतोय वहिवाट करायला बघू. या हातानं लिहिलेला करार अजून वाया गेला नाही बाबूराव. तुम्ही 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 बघाच आता कसा फजा उडतो त्यांचा. बँक इन्स्पेक्टर साहेबांनी मला काही विचारलं तर मी काय सांगू? बाबूनं गल्लीजवळ आल्याचं पाहून सेक्रेटरीला विचारलं. दणकून इंग्रजीत बोलायचं, मला बी ऐकायचं आहे इंग्रजी कसं बोलत्यात ते. भिंगारडे वकिलाला घेतलास तसा साहेबाला दाव गावाचं पाणी. मी कसा गुंडाळतो साहेबाला नुसता बघित बस. पहिला हप्ता मिळणार ही काळ्या दगडावरची रेघ समज. गल्लीत पोरंबाळं करती माणसं आडवी यायला लागली म्हणून त्यांचं बोलणं थांबलं. सेक्रेटरीनं एका ऐटबाज माडीकडे हात केला. मंगलोरी कौलाच्या माडीच्या आड्यावरच्या भिंगऱ्या गरगरत होत्या. समोरची नक्षीदार पाणीपट्टी वेगवेगळ्या रंगात रंगवली होती. दगडी भिंतीच्या दर्जा काळ्या पांढऱ्या रंगात उठावदार केल्या होत्या. बालिंग्याच्या कड्या मजबूत होत्या. घराच्या पुढच्या भिंतीवर ऑइल पेंटनं मातृपितृ छाया लिहिलं होतं. सारा देखावा बघून बाबूची छाती दडपून गेली. सेक्रेटरीनं सराईतपणे एक नंबरच्या दारावरची बेल दाबली. नावलीसारख्या खेड्यातल्या आधुनिक सोयी पाहून बाबूला अचंबा वाटला.
साध्या पॅन्ट मॅनिल्यातले भोसले साहेब तोंड भरून हसत स्वतः दार उघडायला आले. अजून खाजगी भेटला कोणी गरजू आलं नसल्याचं पाहून सेक्रेटरीला समाधान वाटलं. निळ्या कोचाकडे हात करत साहेबांनी स्वागत केलं. या सेक्रेटरी साहेब, स्वारीनं गडावर काय न केलं? महाराजांच्या भेटीला जनता कधी येते ते राजांना ठावा हाय, म्हणून सेक्रेटरी हसला. आपल्या तोंडावर हसू दाखवत साहेब म्हणाले, पाणी घ्या, डेऱ्यातलं आहे. अलीकडे बऱ्याच दिवसात दर्शन नाही सेक्रेटरी. कुठं दडी मारली तितके दिवस? सध्या दुष्काळी कामं चालल्यात, म्हणून ग्लासभर पाणी पिऊन ग्लास बाबूच्या हातात देत सेक्रेटरी पुढे म्हणाला, सभापतीच्या आशीर्वादानं आम्ही पन्हाळ्याच्या कुशीतनं विशाळगडच्या पठारावर बदलून गेलोय. आता आपली भेट कशी होणार बोला? तरी पण तालुक्यातही कधी दिसत नाही. साहेबांचा पुढचा प्रश्न. पुढच्या इलेक्शनपासून वनवास काढायचा. आमच्या लाल्यानं काड्या घातल्यात, पण माझं काय वाईट झालं? सारा धनगरवाडा राबतो माझ्या शेतात. गवत, जळण, फळफळावळ कशाला तोटा नाही. आपलं सगळं खुल्लमखुल्ला असतंय, तुम्हाला माहीतच आहे. येत्या इलेक्शनला वडगावचा पाहुणा उभा राहणार आहे. मग बघतो ह्या दीडदमडीच्या पुढाऱ्यांकडे. बोलणं राजकारणावर घसरलं. सेक्रेटरी शेलक्या शिव्या पेरीत साहेबासमोर बोलत होता. ते पाहून बाबू चक्रावला. इन्स्पेक्टरनेही बँकेतल्या प्रकरणांची माहिती सांगायला सुरुवात केली. बाबूला हे रसरशीत राजकारण नवीन होतं. त्यांची सगळी चर्चा त्याला नीटशी कळतही नव्हती. आपल्याकडं दुर्लक्ष करून दोघं नको त्या विषयावर बोलत होते हे त्याला आवडलं नव्हतं. त्यांच्या दिलखुलास गप्पा ऐकत ऐकत बाबूनं साहेबाची खोली पाहून घेतली. शिसवी टेबल, खुर्च्या, सनमायकाचा teapoy, Raleigh fan, tubelights, table diary, pin sticker वगैरे उंची वस्तू पाहून साहेबाचा पगार काय असावा याचा तो विचार करू लागला. इकडच्या तिकडच्या गप्पा ताणून मूळ मुद्द्यावर येत सेक्रेटरी साहेबांना म्हणाला, हे राजकारण घाला चुलीत, या पोराच्या कामाचं सांगतो, तेवढ्यासाठीच रविवार गाठून आलोय. नाव काय हो यांचं? कधी पाहिलं नाही मी यांना. साहेबांनी बाबूकडे टक लावून पाहिलं. हा आमच्या भावकीतल्या पांडू जाधवाचा पोरगा बाबूराव, सातारच्या कॉलेजात शिकतोय. तुम्हाला कसा बघायला मिळणार सांगा? कुठल्या वर्गात आहात बाबूराव? साहेबांना विचारलं. सेकंड इयर BA sir, म्हणत बाबूनं दोन्ही हात जोडले. विषय कोणता घेतलाय? हात हलवत साहेबांनी बाबूला विचारलं. इंग्लिश स्पेशल, स्टॅट ऑप्शनल आणि संस्कृती सबसिडियरी. करेक्ट उच्चारावर लक्ष देत बाबूनं साहेबांना सांगितलं. मळक्या इजार शर्टावर जाऊ नका साहेब, म्हणून बाबूच्या पाठीवर थाप टाकीत सेक्रेटरीनं सर्टिफिकेट दिलं.
पाणी लई खोल आहे. जवळच कोल्हापूर सोडून सातारला कसे काय गेला? साहेबांनी बाबूला विचारलं. त्याचं काय आहे भोसले साहेब, म्हणत सेक्रेटरीनं मध्ये सूर लावला. ह्या बहादरानं बांबवड्याच्या हायस्कुलात मॅट्रिकला पहिला नंबर काढला. तलाठी नाहीतर शाळा मास्तर हू म्हणून बानं लकडा लावला. हेनं वळखीच्या मास्तराची चिठ्ठी घेऊन सातारा गाठला पुढचं शिकायला. रयत शिक्षण संस्थेत गेल्यापासून काम करून आजपत्र गड्यानं गाडी रेटली या. कसलं काम करता बाबूराव? साहेबांची उत्सुकता वाढली. कॉलेजच्या श्रमयोजनेत माझ्यासारखी 50 मुलं आहेत. पिठाची गिरणी, म्हशी, बैलगाडी, 14 एकरांची बाग, इलेक्ट्रिक मोटार सगळं मुलं चालवतात. कॉलेजवरही पडेल ते काम करतात. इमारतीवर खडी फोडण्यापर्यंत, बाबूनं माहिती दिली. त्यात सगळा खर्च भागतो साहेब? दिवसातून कॉलेजच्या वेळाव्यतिरिक्त 5 तास काम करावं लागतं. त्यासाठी आमचा सगळा खर्च कॉलेज करतं. बाबू, BA नंतर काय करणार आहात? साहेबांनी बाबूला विचारलं. बाबूनं तोंड उघडायच्या आत सेक्रेटरी मोका साधून साहेबांना म्हणाला, आता त्यो करतो या वांगीनी बटाट. अहो साहेब, त्याचा बा खुतलाय नोकरी धर म्हणून घरातनं बाहेरच सोडायला तयार नाही. नुसती राग घालून घेतली या टाकुऱ्यात. तवा आला माझ्याकडे रडगाणं येऊन, आबाची समजूत काढा म्हणून. सेक्रेटरीनं दम खाऊन वाक्य पुरं केलं. त्याचा आबा काय मला वाटतं ना, तवा आलो तुमच्याकडं. तुमच्या घरगुती बाबीत मी काय करणार सेक्रेटरी? काळजीच्या सुरात साहेबांनी सेक्रेटरीला विचारलं. देणगी उपटणार की खाजगी कर्ज मागणार अशी शंका आल्यानं भोसले साहेब विचारात पडले. पिढा लवकर टळावी म्हणून त्यांनी दरवाजावर थांबलेल्या कुळांना आत येऊन बसण्याची खूण हातानंच केली. खडपा बघून सेक्रेटरीनं गळ फेकला. या करणं तुमच्या हातात आहे साहेब. अर्धवाक्य बोलून साहेबांच्या चेहऱ्याकडे बघत सेक्रेटरी थांबला. साहेबांनी उसनं हसू आणि तोंड उघडलं. सांगा ना, हुशार मुलाच्या उपयोगी पडल्याचं पुण्य दोघांनाही मिळेल. मग ह्याला जमीन सुधारणेचं 5,000चं कर्ज मंजूर करा बघू. 5,000? एवढ्या रकमेला तारण नको? प्रश्न विचारून साहेब पुढे म्हणाले, नियमांच्या बाहेर मला जाता येणार नाही सेक्रेटरी. शिवाय वर्षअखेरीचे दिवस, 15 जूनपासून कर्ज वाटप बंद. अजून हाय महिनाभर मुदत. तसं 2 एकर माळरान हाय त्याच्या बाच्या नावावर. म्हणून बाबूच्या हातातलं तयार उतारणे अर्ज साहेबांकडे देत सेक्रेटरी म्हणाला, जामिनासकट तयार ना आलोय बघा. तरी मी बाबूला सांगितलं होतं, तू समधी तयारी कर, साहेब देव माणूस हाय.
अहो पण जमीन सुधारणेला आणि हप्ते फेडीला कोण जबाबदार? यांचे वडील तर रागावलेत म्हणता. साहेबांनी सेक्रेटरीला पेच टाकला. By that time I will receive loan scholarship sir. बाबूनं हमी दिली. इंग्रजी न कळल्यानं सेक्रेटरी म्हणाला, साहेब कामाचं आणि हप्त्याचं नडवीत नाही. खरं तर हिच्या शिक्षणाला आणि बैल घ्यायलाच कर्ज पाहिजे. म्हाताऱ्याला गाडीला बैल लावा की चटणी मिठाला आधार होईल. उसणं पासणं करून गुमान हप्ता भरील. तवा त्या कागदपत्रात काय कमी जादा असलं तर आत्ता सांगा. तुम्ही गुरु असल्यावर काही कमी पडणार नाही आम्हाला. साहेब तिरकस बोलला. हे बाबूच्या लक्षात आलं नाही. सेक्रेटरीनं सावधगिरीनं साहेबाला सांगितलं, माझं कामच चोख आहे का नाही? पर ही केसच वेगळी आहे. माझ्या घरचीच समजा. आज पतूर कधी काय कमी पडली आहे का? आ मग कवा यायचा मी कोल्हापूरला? तुम्ही कशाला तसदी घेता? साहेबांनी बाबूकडे हात केला. यांना समक्ष पाठवा कागदपत्र घेऊन. तुम्हाला आमच्या वेळा माहीत आहेतच ऑफिसच्या. बघा हं, बजावून सेक्रेटरी पुढं म्हणला, आमच्या कॉलेज कुमाराची फजिती करेल तुमचा पट्टेवाला. छे छे, मी या आठवड्यात कुठेही फिरतीवर जाणार नाही. वळून म्हणत साहेबांनी सूचना केली, बाबूराव तुम्ही आल्याबरोबर व्हिजिट कार्ड पाठवा, मग गावभेटीची तारीख ठरवू. तपास तरी केला पाहिजे. भेटाभेटीची लांबड कशाला लावताय? गावात फुकट बजबज. आता तुम्हाला आम्ही सांगायला पाहिजे का? सेक्रेटरीनं साहेबांना विचारलं. साहेब म्हणाले, सेक्रेटरी किमान रीतसर पंचनामा तरी, नाहीतर जमीनच चोरीस जायची. पंचनामा खरडा आत्ताच आणि तारीख टाका मागणं, म्हणून सेक्रेटरीनं साहेबांना बजावलं. पहिला हप्ता पंधरवड्याच्या आत हातात पडला असं करा म्हणजे झालं. अहो पण तुमचा अर्ज मॅनेजर साहेबांच्या टेबलावर तरी जाऊ दे, म्हणून साहेबांनी सेक्रेटरीच्या हातात हात घातला आणि म्हणाले, मग बघू मंजुरीचं. बँक तुमचीच आहे. बरं मी बघतो या लोकांच्या काय अडचणी आहेत. Thank you sir, म्हणून नमस्कार करीत बाबू पुढं म्हणाला, It is very kind of you. No no, it's my duty mister. Go ahead, best luck. साहेबांनी हात हलवून दोघांना निरोप दिला. नावली स्टँडवर परतेपर्यंत सेक्रेटरीनं भोसले साहेबांच्या खाबुगिरीची 4-5 प्रकरणं बाबूला ऐकवली.
खवट खोबऱ्याचा कमिशनचा दर 10% असल्याची माहिती दिली. अर्ज दाखल केल्याबरोबर सिगरेटच्या मोकळ्या पाकिटात 10-10च्या 4 नोटा घालून ते कोऱ्या कागदांच्या गुंडाळीतून साहेबांच्या टेबलावर सरकवण्याची योजना सेक्रेटरीनं बाबूला समजावून सांगितली. नावली नवसाला पावली म्हणून बांबवडे स्टँडवर ट्रकमधून उतरल्याबरोबर सेक्रेटरीला भरपेट खाया घालायचं बाबूनं ठरवून टाकलं. ट्रकच्या केबिनमध्ये चढल्यानंतर बाबूलाही कडकडून भूक लागल्याची आठवण झाली. आईनं बांधून दिलेली भाकरी बाहेर काढून खाण्याचा बेत त्यानं ड्रायव्हरकडे बघून बदलला. जुना खटारा खडखडत चालू झाला आणि सेक्रेटरीनं निवांत बिडी पेटवून धूर काढायला सुरुवात केली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.